जेलमधून सुटून येऊन अधिकाऱ्याला लुटणाऱ्या दोघांच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळून त्यांना जेरबंद केले. सदर कारवाई 30 मे रोजी गुरुवारी दुपारी 2 वाजता केली आहे, अशी माहिती आज शुक्रवार दिनांक 31 मे रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. बीडचा आरोपी हा आर्म ॲक्ट अहमदनगरचा आरोपी हे दोघे गुन्ह्यात अहमदनगरच्या जेलमध्ये होते. या दोघांचीही जेलमध्ये मैत्री झाली. त्यानंतर जामीनवर दोघेही बाहेर आले आणि नगरचा आरोपी बीडच्या मित्राला भेटायला आला तेव्हा 4 तास दारू ढोसून घरी जाताना त्यांनी पोलीस निरीक्षकाला लुटले. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच स्थानिक गुन्हे शाखेने या दोघांनाही बेड्या ठोकल्या आहेत. ही कारवाई काल गुरुवारी केली आहे. सुयोग उर्फ छोट्या मच्छिंद्र प्रधान वय 26 राहणार पिंपरगव्हाण रोड बीड आणि स्वप्नील उर्फ आदित्य उर्फ सोपान अशोक पाखरे वय 25 राहणार भिंगार कॅम्प अहमदनगर अशी पकडलेल्या चोरट्यांची नावे आहेत. दोघेही सराईत आहेत. छोट्या हा गावठी कट्टे विक्री करतो तर स्वप्नील विरोधात दरोड्याचे गुन्हे दाखल आहेत. हे दोघेही साधारण 3 ते 4 महिन्यापूर्वी अहमदनगरच्या जेलमध्ये एकत्र होते. तिथेच ओळख आणि मैत्री झाली आणि जामीनवर बाहेर येताच त्यांनी एकमेकांना संपर्क साधला. तेव्हा छोट्याने स्वप्नीलला बीडला बोलावले, मस्त ओली पार्टी दिली. त्यानंतर घरी जाताना त्यांनी SP ऑफिसच्या मागील बाजूस एक व्यक्ती एकटाच दिसला. त्यांनी अडवून हातातील 2 अंगठ्या, रोख रक्कम असा एकूण 66,000 रुपयाचा मुद्देमाल घेऊन ते पसार झाले होते. ही घटना 5 मे रोजी घडली होती. ज्याची लूटमार झाली ते सामान्य नागरिक नसून पोलीस निरीक्षक होते. कृष्णा उत्तमराव हिसवनकर वय 56 राहणार शहानूरवाडी छत्रपती संभाजीनगर, हल्ली मुक्काम बिंदुसरा पोलीस अधिकारी कॉलनी बीड असे त्यांचे नाव होते. ते लोकसभा निवडणूक बंदोबस्तासाठी बीडला आले होते. दरम्यान पोलीस अधिकाऱ्यालाच लुटल्याने पोलिसांचा वचक आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु स्थानिक गुन्हे शाखेने याची तपासाची चक्रे गतिमान फिरवली आणि त्यांनी 20 दिवसात या गुन्ह्याचा छडा लावत दोघांना बेड्या ठोकल्या. त्यांना बीड शहर पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अपर पोलीस अधीक्षक सचिन पाटकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष साबळे, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, हवालदार मनोज वाघ, प्रसाद कदम, विकास वाघमारे, सोमनाथ गायकवाड, सचिन आंधाळे, विकी सुरवशे, सुनील राठोड, संजय जायभाय आदींनी केली आहे.